राज्यातील एसटी कर्मचाऱ्यांनी मंगळवारपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलंय. त्याचा फटका लाखो प्रवाशांना बसलाय. Kolhapur आतील मध्यवर्ती बस स्थानक, रंकाळा, संभाजीनगर यासह जिल्ह्यातील 12 एसटीच्या आगारात संपाचा परिणाम जाणवला. आज दिवसभरात विविध मार्गावरील एसटीच्या 800 फेऱ्या रद्द झाल्या. त्यामुळं Kolhapur आगाराचं सुमारे 20 लाखांचं नुकसान झालंय.
मंगळवारपासून राज्यातील एसटी कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय. आज Kolhapur आगारातील 70% बसेस धावल्या नाहीत. संपाच्या दुसऱ्या दिवशी Kolhapur आतील मध्यवर्ती बसस्थानक, रंकाळा आणि संभाजीनगर स्थानकातून तुरळक वाहतूक सुरू राहिली. त्यामुळे प्रवाशांची मोठी कुचंबणा होतीये. आज विविध मार्गावरील एसटीच्या 800 फेऱ्या रद्द झाल्या. त्यामुळे 50,000पेक्षा अधिक किलोमीटरचा प्रवास थांबला. एसटीच्या संपामुळे अनेक प्रवाशांनी बस स्थानकांकडे पाठ फिरवली आहे. आज दिवसभरात पुणे, मुंबई, कराड, चिपळूण, महाड, वाई, फलटण या मार्गावरील एसटी बसेस सुरू होत्या. या संपाच्या बातम्यांमुळे फारसे प्रवासी एसटीकडे फिरकले नाहीत. दररोज जिल्ह्यातील एसटीच्या 12 आगारातून सुमारे 852 एसटी बसेस धावतात, पण आज केवळ 400 एसटी बसेस धावल्या. दरम्यान आज सायंकाळी मुख्यमंत्र्यांसोबत एसटी कर्मचारी संघटनांची बैठक होणार आहे. त्यानंतर या आंदोलनाचं पुढील स्वरूप ठरणार आहे.